स्वागत आहे सर्वांचं. आज आपण छान कुरकुरीत कमी तेलकट होणारी कोथिंबीरची वडी बनवणार आहोत. बघा, तर कोथिंबीर वडी बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत. आज आपण अगदी साध्या आणि पारंपरिक पद्धतीने वडी बनवणार आहोत. तर इथेही कोथिंबीर मी निवडून पाण्यामध्ये ठेवली होती. या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची आहे आपल्याला कोथिंबीर. साधारण अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची आहे, म्हणजे छान अशी स्वच्छ कोथिंबीर धुतले जाते. आता यामधलं आपण पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही ही कोथिंबीर चाळणीवर देखील ठेवू शकता, म्हणजे यामधलं पाणी सर्व निथळून जाईल. आता जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर तुम्ही पाहू शकता कोवळी आहे, तर याचे थोडेसे देठसुद्धा घ्यायचे आहेत, म्हणजे वडीला खूप छान स्वाद येईल. आणि जेवढी बारीक आपल्याला चिरून घेता येतील तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. आता ही संपूर्ण कोथिंबीर मी कापून घेतलेली आहे. आता ही साईडला देऊन ठेवून देऊ आणि याला जे एक वाटण लागणार आहे ते बनवून घेऊ. इथे मी चार पाच लसणीच्या पाकळ्या घेते, एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे साधारण चार पाच हिरव्या मिरच्या घेते. याचं पाणी न घालता आपल्याला जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं. यामध्ये एक चम्मच जिरंसुद्धा टाकायचं आहे. आता हे वाटून घेऊ. आता हे जाडसर आपण वाटण तयार करून घेतलं आहे. ही जी चिरलेली कोथिंबीर आहे ती या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. साधारण तीन कप एवढी ही कोथिंबीर आहे बघा. बारीक चिरून घेतल्याच्या नंतरच मोजून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण हे जे बारीक किंवा जाडसर वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते टाकायचं. मिरची, जिरं आणि लसूण आलं याचं. यामध्ये अर्धा वाटी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे.
अर्धा चमचा धने पावडर, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. त्याआधी ओवा टाकायचा एक चम्मच. हिंगसुद्धा टाकू शकता तुम्ही, पाव चम्मच हिंग टाका. इथे मी दोन मोठे चम्मच एवढे पांढरे तीळ घेतले आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. बेसन पीठ आपण हे मसाले सर्व लावून घेऊ कोथिंबीरला आणि नंतर बेसन पीठ टाकून घेणार आहोत, कारण हे मसाले छान असे कोथिंबीरमध्ये एकजीव होतील. असं चांगलं चोळून लावून घ्यायचे आहेत हे सर्व मसाले. तुम्ही यामध्ये गोडा मसाला किंवा गरम मसाला देखील टाकू शकता. तर मीठ आणि कोथिंबीरला छान असं पाणी सुटते बघा. आता आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊ. थोडं थोडं करून टाकते, म्हणजे मग आपल्याला अंदाज येतो किती बेसन पीठ लागेल. पाणी वाटलं तरच टाकायचं आहे, नाही लागलं तर मग नाही टाकायचं. याचा छान असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजून थोडंसं आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. मी पाणी वगैरे टाकलं नाही आहे, कारण कोथिंबीरला छान असं पाणी सुटलं होतं. आता याचा आपण घट्टसर गोळा तयार करून घेऊ. तर हा असा छान घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. याला थोडंसं वरून तेल लावायचं.
पीठ मळून झाल्याच्या नंतरच तेल लावायचं आहे, आधी लावायचं नाही. आता आपण यामधला अर्ध पीठ घेतला आहे, याचा आपण असा रोल तयार करून घेणार आहोत. तर इथे मी या प्लेटमध्ये पांढरे तीळ टाकले. पीठ खूप असं घट्ट पण नाही मळायचं आणि खूप असं पातळसुद्धा नाही ठेवायचं. हा रोल पण आपल्याला खूप जाड नाही बनवायचा, नाहीतर मग तो आतून कच्चा राहील. तर हे असं आपण याला तीळ लावून घेतले आहे, दिसायला छान दिसतात ते. आता या एका चाळणीला तेल लावून घेते थोडंसं. हा रोल आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे. राहिलेलं पीठ आहे त्याचा सुद्धा रोल बनवून घेते. तर हा रोल सुद्धा यामध्ये ठेवायचा आहे. हे शिजल्यावर सुद्धा थोडेसे फुगतात. आता इथे कढईमध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवून त्यावर ही चाळणी ठेवायची आहे. बघा, यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत रोल. आता बारा ते पंधरा मिनटं झाली आहेत बघा, गॅस बंद करते आणि याला चार ते पाच मिनटं असंच थंड करून घ्यायचं आहे. नंतरच आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते मी, ह्या वड्या छान अशा शिजल्या आहेत, तुम्ही पाहू शकता किती अशा फुलल्या आहेत मस्तपैकी. आता ह्या थंड करून घेते मी आणि मग याच्या आपण वड्या कट करणार आहोत. तर आता हे जे रोल आहेत ते थंड झाले आहेत बघा. आपण याच्या चाकूने वड्या कट करून घेणार आहोत.
तर साधारण अर्धा इंचीच्या आपण ह्या वड्या अशा कट करून घेणार आहोत, म्हणजे तळायला छान असं सोपं जाईल आणि कुरकुरीत होतील शिवाय. तर हे पहा, सर्व वड्या अशा कट करून घेते. तर ह्या आपण अशा संपूर्ण वड्या कट करून घेतल्या आहे. आणि एक लक्षात घ्या, ह्या वड्या थंड झाल्याच्या नंतरच कट करायच्या आहे. गरम असताना कट केल्या तर त्या तुटू शकतात. तर आता आपण तेलसुद्धा गरम झालेलं आहे, ह्या वड्या आपण तळून घेणार आहोत. मस्त गोल्डन होईपर्यंत ह्या वड्या आपण तळून घेणार आहोत. तर ह्या आपण सर्व वड्या तळून घेतल्या आहे, मस्त अशा कुरकुरीत झाल्या आहेत बघा. आणि अजिबात तेलकट नाहीत झाल्या, खूप छान सुगंध येत आहे खमंग असा. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने कमी तेलकट आणि झटपट कोथिंबीर वडी करून बघा, कशा झाल्या कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.